परभणी शहरात जायकवाडी परिसरात असणाऱ्या कौस्तुभ मंगल कार्यालयात समस्त वीरशैव ककय्या समाज यांच्या वतीने आयोजित श्री संत ककय्या महाराज जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य व्याख्यानाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. या कार्यक्रमाला उद्घाटन म्हणून परमपूज्य गुरुमाता नंदाताई यांची प्रमुख उपस्थिती होती, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अरविंद जोगदंड नांदेड हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष रामा खरटमल यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमास अंबादास फुलपगार, धोंडीबा लाडके गुरुजी, तर संयोजनात प्रभाकर खंडेराव खरात, डॉक्टर सखाराम काळे, विश्वनाथ महामुने, बाबू फुलपगार, चंद्रकांत फुलवरे, सुदर्शन फुलपगार, भगवान नरहिरे, किरण फुलपगार, संजय पाटेकर, दशरथ लामदडे, राजेश कावळे, अनंत नरहिरे, विश्वनाथ इंगोले, प्रभाकर फुलवरे, व्यंकट नरहिरे यांच्यासह जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत, सोनपेठ, गंगाखेड, राणी सावरगाव, पालम, पूर्णा या तालुक्यांमधील समस्त वीरशैव ककय्या समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष करून या कार्यक्रमास महिलांची लक्षणीय उपस्थिती होती.
आज परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एवढे चांगल्या प्रकारची जयंती साजरी करण्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. त्याला एकदम सर्व समाजाने चांगला प्रतिसाद दिलेला आहे. जयंती साजरी करण्यासाठी आम्ही मागील जवळपास एक महिन्यापासून अहोरात्र प्रयत्न करत आहोत. आमची काही टीम झाली तयार केलेली आहे जवळपास 20-22 जणांची. त्या सर्व टीमनी मिळून प्रत्येक घरोघरी जाऊन, प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही नाव नोंदणी करून त्यांचा पूर्ण कुटुंबातील किती सदस्य आहेत, तर त्यांचे म्हणजे लग्न झालेले, विवाहित, अविवाहित, त्यांचे शिक्षण वगैरे या पूर्ण हा डाटा आपण तयार केला. त्यांना आम्ही त्यांच्या घरी जाऊन, प्रत्येकाला घरी जाऊन पत्रक दिलं, त्यांना आमंत्रण केलं, आजच्या कार्यक्रमाला तुम्ही या, सर्वजण या, त्यांना निमंत्रण दिलं आणि त्याचं हे आज हे फलित पाहत आहोत.
या उपक्रमाच्या नंतर अजून कुठले कुठले उपक्रम अपेक्षित आहेत?
आता या उपक्रमानंतर आता जे परभणी शहरामध्ये बऱ्याच वर्षापासून कसल्या प्रकारचा कार्यक्रम वगैरे असा मोठ्या प्रमाणात होत नव्हता, पण आता इथून आम्ही हा कार्यक्रम जो आहे हा पुढेही कंटिन्यू पूर्ण नंतर करत राहणार आहोत आम्ही. आताचा आता हा जो कार्यक्रम झालेला आहे, आता याच्यानंतरचा प्रोग्राम जो होणार आहे युनिट अंतर्गत की आता जे नवीन आता 10वी 12वीचा रिझल्ट लागला की गुणवंताचे सत्कार वगैरे केले जाणार आहेत. भविष्यामध्ये वधूवर परिचय मेळावा सुद्धा याच्या अंतर्गत घेण्याचा विचार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे चालू घेणार आहेत.
हो.